मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सी पी मुंबई पोलीस भरती. सी पी मुंबई पोलीस भरतीसाठी जो काही कट ऑफ लागणार आहे, ग्राउंडमधून लेखी परीक्षेसाठी कोणकोणते विद्यार्थी पात्र होतील, तुम्हाला एवढे मार्क जर असतील तर तुम्ही मित्रांनो आरामात लेखी परीक्षा देऊ शकतात. जे काही कट ऑफ लागणार आहे तर तो कोणत्या कॅटेगरीसाठी, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पुरुष महिलांसाठी किती लागणार आहे, तर सगळं काही तुम्हाला याच व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये देणार आहे मित्रांनो. तर हा व्हिडिओ सगळ्याच विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा आहे, तर ज्यांनी मुंबईला फॉर्म भरलेला आहे आणि ज्यांनी अदर ठिकाणी सुद्धा फॉर्म भरलेला आहे मित्रांनो, तर एक्झॅक्टली आणि तंतोतंत अपडेट या व्हिडिओमध्ये असणार आहे. आता पंचवीस मार्क घेणारे सुद्धा क्वालिफाय होतील का, कट ऑफ अतिशय कमी लागेल का, कोण कोण पात्र होईल, सगळं काही तुम्हाला यामध्ये मी सांगणार आहे. आणि याच्यावर महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, मुंबईला फॉर्म भरणारे फसले किंवा नाहीत मित्रांनो, ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे न स्किप करता शेवटपर्यंत पहा. जर का चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन पण प्रेस करा. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर मित्रांनो बघा, सर्वप्रथम जर आपण विचार केला सी पी मुंबईला जो काही या ठिकाणी अर्जांचा जर आकडा आपण यामध्ये पाहिला तर लक्षात घ्या, पुरुषांसाठी अर्ज मित्रांनो आजपर्यंत आलेले आहे टोटली मित्रांनो दोन लाख एक्क्याऐंशी हजार. जर आपण महिलांचा विचार केला तर महिलांसाठी बहात्तर हजार महिलांनी अर्ज केलेले, तर लक्षात घ्या. आणि मित्रांनो यावर्षी जवळपास मित्रांनो बहात्तर आणि दोन लाख एक्क्याऐंशी हजार हा आकडा मित्रांनो प्रचंड आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आता कट ऑफ कमी लागेल किंवा जास्त लागेल ते कसं कळेल मित्रांनो, ते पण मी तुम्हाला सांगतो. तर मेरिट कसं तयार होतं, ठीक आहे. आता मित्रांनो अगोदर तुम्हाला सांगून देतो कट ऑफ कोणत्या कॅटेगरीसाठी किती लागणार आहे. बघा, यावर्षी कट ऑफ कमी किंवा जास्त लागेल मित्रांनो हे तुम्हाला माहिती आहे, परंतु कोणत्या कॅटेगरीसाठी किती लागेल ते कोणालाच माहिती नाही. तेच मी तुम्हाला सांगतो की कट ऑफ किती लागेल. तर जनरलसाठी ओपन मित्रांनो, ओपन जनरलसाठी बेचाळीस लागेल, महिलांसाठी अडोतीस, स्पोर्टमॅनसाठी अडोतीस, त्याच्यानंतर प्रोजेक्ट अफेक्टेडसाठी सुद्धा मित्रांनो अडोतीस लागेल. जर आपण मित्रांनो याच्यामध्ये अदर कॅटेगरींचा विचार केला, E W S, E W एसचा जर आपण विचार केला मित्रांनो जनरली त्याच्यामध्ये अडोतीस लागेल, फिमेलसाठी लागेल मित्रांनो या ठिकाणी अठ्ठावीस. तर मागच्या वर्षी मित्रांनो ई डब्ल्यू एससाठी छत्तीस लागलेला होता पुरुषांसाठी कट ऑफ. आता यावर्षी जास्त का लागेल, कारण यावर्षी सिंगलच फॉर्म आहे आणि अर्ज पण खूप आलेले आहे मित्रांनो, लक्षात घ्या. तर सांगण्याचा मेन मुद्दा हाच आहे. आता मित्रांनो हे प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, त्याच्यानंतर एक सर्व्हिसमॅन यांच्यासाठी तुम्हाला दिसतं इथं की चौतीस, तीस, त्याच्यानंतर सव्वीस मित्रांनो. आता एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे की तुम्हाला याच्यामध्ये असं नाही की सरांनी सांगितलं म्हणून याच्यामध्ये जनरलसाठी अडोतीस लागेल, फिमेलसाठी अठ्ठावीस, तर अठ्ठावीसच घेत बसू नका. जास्तीत जास्त तुम्हाला घेण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण जर तुम्हाला मेरिटमध्ये यायचं असेल तर तुम्हाला जास्तीत जास्त मार्क याच्यामध्ये मित्रांनो पाहिजेत आणि हेच मी तुम्हाला सांगतोय. त्याच्यानंतर समोरचं O B C, O B सीसाठी मित्रांनो छत्तीस, जनरल, त्याच्यानंतर महिला या ठिकाणी सव्वीस, स्पोर्टमॅनसाठी लागेल अठ्ठावीस. त्याच्यानंतर समोरचं मित्रांनो S B C, S B C general लागेल छत्तीस, महिलांसाठी सव्वीस आणि स्पोर्टमॅन अठ्ठावीस. त्याच्यानंतर समोरचं मित्रांनो N T D, N T D लागेल जनरल अडोतीस, महिलांसाठी अठ्ठावीस, स्पोर्टमॅनसाठी तीस. त्याच्यानंतर समोरचं आहे N T C, N T सीसाठी जनरल अडोतीस, त्याच्यानंतर फिमेल एकोणतीस आणि स्पोर्ट बत्तीस अशा पद्धतीने लागेल. त्याच्यानंतर एन टी बी जनरल छत्तीस, त्याच्यानंतर मित्रांनो फिमेल अठ्ठावीस, त्याच्यानंतर स्पोर्टमॅन तीस. त्याच्यानंतर समोरचं, त्याच्यानंतर समोरची कॅटेगरी आहे व्ही जे, व्ही जे मित्रांनो त्याच्यासाठी लागेल लक्षात घ्या जनरल अडोतीस, महिला अठ्ठावीस आणि स्पोर्ट अठ्ठावीस. त्याच्यानंतर समोरचं आहे एस टी, एस टीसाठी लागेल बत्तीस मित्रांनो जनरल आणि महिलांसाठी लागेल सव्वीस, त्याच्यानंतर स्पोर्टमॅन पंचवीस. त्याच्यानंतर समोरचं एस सी, एस सीमध्ये लक्षात घ्या मित्रांनो जनरल चौतीस आणि महिलांसाठी सव्वीस आणि स्पोर्ट पंचवीस. तर अशा पद्धतीने तुमचा कट ऑफ लागेल मित्रांनो, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता याच्यामध्ये मित्रांनो भरपूर विद्यार्थी म्हणतील की सर या ठिकाणी पंचवीस लागेल का आणि हेच लागेल का आणि तेच लागेल का. मित्रांनो कट ऑफ कमी लागेल असं नाही आहे, कट ऑफ जास्त पण जाऊ शकतो किंवा कमी लागू शकतो. याच्यामध्ये तुमचं धर्म एकच आहे म्हणजेच काम, की मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे जास्तीत जास्त मार्क घेऊन पाहायचे, म्हणजे घ्यायचेच आहे मित्रांनो, जास्तीत जास्त घेता आले पाहिजेत तुम्हाला. तुम्हाला निदान मित्रांनो मैदानी चाचणी जी काही जून जुलैमध्ये होणार आहे त्याच्यामध्ये दोन इव्हेंट मित्रांनो तुम्हाला माहिती आहे की सोळाशे, त्याच्यानंतर मित्रांनो शंभर आहे, त्याच्यानंतर मित्रांनो गोळाफेक आहे. तर तुम्हाला दोन इव्हेंट आउट ऑफ पाहिजे. त्यावेळेस तुम्ही मित्रांनो तिसऱ्या इव्हेंटमध्ये बारा किंवा तेरा मार्क ज्यावेळेस घेसान त्यावेळेस ते मार्क कवर होतील मित्रांनो, लक्षात घ्या. एवढंच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. दोन इव्हेंट तरी कमीत कमी तुमच्या आउट ऑफ असल्या पाहिजेत. तुमचं ग्राउंड जून महिन्यानंतर मित्रांनो आपल्याला अपडेट पाहायला भेटणार आहे, तशी अपडेट मीच तुम्हाला देणार आहे. आणि भरपूर विद्यार्थी म्हणत होते मुंबईला फॉर्म भरणारे फसले का, कोणीच फसलं नाही आहे. जो फसला असेल तो फसला असेल, असं तुम्हाला वाटत असेल की मी फसलो तर मित्रांनो आताच तयारी करणं सोडून द्या, लक्षात घ्या. मी फसलो का नाही का याच्याशी तुम्हाला काही घेणं देणं नाही आहे मित्रांनो. हजारो ठिकाणी मित्रांनो प्रत्येक ठिकाणी कॉम्पिटिशन आहे, असं नाही की हजारो विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले आहे मित्रांनो. मुंबईला, ठाण्याला किंवा पुण्याला, छत्रपती संभाजीनगरला विद्यार्थी म्हणताय मी फसलो सर, मी एवढेच फॉर्म भरायला पाहिजे होता, मी तिथं भरायला पाहिजे होता. मित्रांनो हे सगळं सोडून द्या, तुम्ही तयारीवर फोकस ठेवा. जेवढं तुम्हाला मार्क जास्त असतील तेवढं तुमचे मेरिटमध्ये येण्याचे चान्सेस असतील. फसलो का राहिलो का निघलो का या गोष्टींवरती लक्ष देऊ नका, तयारीवर फोकस ठेवा. कोणीच फसत नाही आहे, आपल्या तयारीवर सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. तयारी असेल तर तुम्ही भरती होणार, ठीक आहे. यामध्ये काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर मात्र प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.